होय वा? ऐ रवा आणून द्या मला, गुलाबजामुन करायची ती.
जागे आमचा चालत जाऊन मग.
जा की आणजा म्हणजे.
मला काय सांगते?
तुम्ही खाणार नाही का त्यातले पुन्हा?
अजिबात खात नाही तुझं.
हा
उगं टकोर खाऊ नको माझी. मी कटाळ येईल
तो कुरं खाऊ नको म्हणजे आणून देणार नाही का तुम्ही रवा?
येळभर बाजरी कोळपून कोळपून कोपराभर आलीच काढून जाय.
मग आम्ही का झोपा काढले ते काय कोपराभर म्हणजे दाट गवताचं ठेवताय आणि मोकळ्यात कोळप फिरवताय.
जा तिकडे, उगं त्रास देतो मला.
तरच तुम्हाला होतोय, आम्हाला होत नाही काय? जसं की स्वतःने एकट्यानं काम केल्यावर कटाळल्यावर बसताय सारखं.
हम्म, तुला काय बाया आमचा जा खा, तुला तलब झाले, खा जा.
माझ्या आधी निघून आलाव की घराकडं. मला तलब झाली. अहो लेकरा बाळासनी कसं घालायचं?
आणा जावा घे दोघे, जावा घे, जावं लाव,
काय बाया माणूस आहे या?
जावं लाव जायचा.
लोळायला काय आता हे झालंय बी? बरं नाही काम करून टणक लाव.
ए बोल नको ए.
बोल नको आहे करताय अजून.
भाऊ तुला एका शब्दात सांगा तर सांगतोय बघा, मी बोललोय का
आल्या का आल्या आल्या कसं काय खाल्लं वा?
भाऊ काय सांगतोय या?
तुला?
हा भाऊ भाऊ जावं लाव म्हणताय या. तुम्हाला बोलली होती का मी? खातर काय गट्टा गट्टा गुलाबजामुन चव देऊन
खाल्ला असेल बाहेर हाती हाटेलात पुण्यात मुंबईत खाऊन खाऊन बागला असेल आता.
आणि देव पूजा
लेकरा बाळास नाही घरात नाही घरात कशाला घालायचंय कुणाला? करतोय आम्ही आटासाने एवढ्या ती कुणासाठी? हा बुलट झाली म्हणजे झालं, लेकरा बाळास खायला नाही काय लागत का?
ए घालचा जा तू, उगं टकोर खाऊ नकोस तू.
माझ्या एकटीच आहे ती लेकर. टकुर खाऊ नको तुम्ही. आता खाल्लं ना अन्न पाणी, आता मी टकुर खायचे तुमचं.
काम ना धंदा नको करतीयस. छटाक
जसं की तुम्ही लय दिवट लावून आलाव, मलाच काम नाही.
छटाक छटाक भर खुरापलं एवढं एवढं दिवस सकाळ
छटाकभर खुरापलं तवा देवाला तर माहिती आहे वरच्या किती खुरापलं आणि किती ठेवलं.
सकाळ आठ वाजल्यापासून युद्धपत्र खुरापतो या.
हा आठ वाजल्यापासून जरा तर जिबीला हाड आहे का? भावानं शर्द सुरली का तर गुलू गुलू कराय तळ्यापर्यंत गेला म्हणता या.
जरा सुधार की जरा.
काय सुधार की जरा.
ए बाया वाद घाल नको मला, जा तिकडं.
माणूस घरात निघल्याशिवाय निघत नाही की दुसऱ्याला म्हणताय मला काढल्याशिवाय गडी घरात निघल्याशिवाय बाया निघत नाही. त्या बाया असं तेवढंच काम आहे, उठलं का रामाधर्मा पायऱ्या जाऊन रानातच बसायला
जायत म्हणा जरा चापड का उगं मला त्रास देऊ नको.
जाईत ना. म्हणजे रवा आणून द्या, मी लगेच जाते.
बडा बडा करू नको इथं माझ्यापाशी.
अजून अंधार पडला नाही, परदेशी जाऊन रवा आणून द्या.
आणि नाही बस की तिकडं बोंबल ठो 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 ठो.
लेकर पण आज चालत आले ती या. हा कोळपताय म्हणजे काय आयर करताय का? लेकर गावात नाही इथनं तिथनं चालत आले, कुत्र्या बित्र्यान धरल्या.
मला काय सांगतेस?
मला काय सांगते मी, तुमची नाही काय लेकर? काळजी म्हणून वैशी नाही दोडाला. गुम्याचं स्वांग घेऊन नुसतं पडायचं. कुठलं काम सांगितलं का ते नको करायला. का काम करत नाही वी तुम्ही? काय आणून देणार नाही काय तुम्ही? खाचाल की आता उडल्यावर काय करताय बघू की आम्ही बी आम्ही बी हाय तर खाऊ तुमच्या संग.
रोज हाटल्यात खाल्लं तर मला संपत नाही.
हा आणि लेकरं कुणाकडे लावता? मागायला लावता काय लेकरं?
हाटीलात रोज खायला तिथं बरा पैसा येतोय हाटीलात खायला, बाजार आणाय नाही घरात पैसा.
मला अगं मी कमवलंय तसा कष्ट करून, तुम्ही काय कमवलंय?
नाही आम्ही काय नुसतं तुमच्या जीवावर गोटे हाणून खातोय वा, गोट्या मारतोय गोट्या तुम्हाला खातोय या.
हा मला काय कमी पडत नाही.
बोलताना विचार करून जरा तर बोलत जावा की, ऐकून घेते म्हणून का कसं बी बोलताय या.
मी का तुमच्या जीवावर आहे? अगं मी काय तुझ्या जीवावर आहे?
तुझ्या जीव आहे नाही नाही स्वतःच्या जीवावर आहे ना तुम्ही. तुम्ही हाय स्वतः जीव लेकरासनी कुठे लावता? तुम्ही स्वतःच्या जीवावर, मी माझ्या जीवावर, लेकरामध्येच काय मग?
आता इथनं पाटणार उठतो सांगतोय,
नाही तर काय करताल तुम्ही आता?
सांगेल मग काय करेल ते.
सांगेल मग मारचाल काय मला आता कॅमेरा धरून?
आले इथं इथं कॅमेरा धरून.
म्हणजे तुम्ही दुई सायन्स भांडताय या, भाऊ एकीकडून भांडतोय तिकडे भाऊजाला, तुम्ही एकीकडून भांडताय तिला.
ए मला त्रास, मी तुला
सकाळी जर रामाधर्माच फेरे भांडताय, दिवस मावळताना भांडताय, सारखं तुमच्या घरात भांडणच आहे या.
ए मी एका शब्दात तुला बोलत नाही, तुम्हाला बोलू नको.
नाही मला कसं बोलचाल, मला बोलायला लागल्यावर रवा आणायला लागेल ना. म्हणा की बोलत नाही कशाला, आता कशाला गरज लागते ना तुम्हाला माझी?
नाला नाला असं गोटा कर खाऊ.
हा जेव्हा तुम्हाला दुखतं खुपतं तेव्हा पाय दाब ग, डोकं दाब ग, तेव्हा बायकोचं बरं ध्यान होतंय.
ए तुला ती सुद्धा म्हणत नाही.
ती सुद्धा म्हणत नाही ना आता आणचाल दुसरी मग ती म्हणायला जावं कर जा की.
जा की जा उघड ऐक जावं काम बिम.
तुम्ही काय म्हणता आता पेट्रोल जरा जास्त जातंय बुलेटला तर जाई नका, तेवढं थोडंफार होणारच. आ मग थोडंफार होणार तर तिला कानातलं घ्या ना मग तुम्ही बी. हा नाही तर समजूतदारपणा धावताय, दावायचं दावा की मग वटा वटा मी करते म्हणा.
ये वाटा वाटा करू नका, तुला एका भाषेत सांगितलं कळत नाही का? मर तशी बोलत जाय तुला.
बोलतच नाही ह्याच नाही, बोला नाही तर ना बोलत, मला रवा आणून दे, मला गुलाबजामुन करायची ती. ऐका येतंय का? भूम्याचं सॉंग घ्यायचं नुसतं. ते मला माहिती काय वान येडीचं गुण गुडीचं तसं तुमचं चालू आहे या. येड्यावानी नुसतं वागायचं, मी येणार आहे मला काय समजत नाही असं, तसं तर मस्त चालू आहे सा. बुलेट घ्या नाही तर तिकडे काय काय करणार त्याला काडीवाडा, मला काय गरज नाही त्याची. पण ही माझं माझं ही द्या घरात खाया पिया तर आणून. तुम्ही भांडा टकुरी फोडा, मला काय मला दुईकडे होऊ नका तुम्ही. भांडान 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 नुसतं टकुर किऱ्याक होऊन गेलंय माझं. ह्याच्या बाजूने बोलाव ही म्हणतंय जावच्या बाजूने बोलती, तुमच्या बाजूने बोलाव जाव म्हणती नवऱ्याच्या बाजूने बोलती, भाऊच्या बाजूने बोलाव दिराच्या बाजूने बोलती. अहो का मला का मध्ये मुंगी चिरडल्यावर चिरडता का सगळीजण मिळून? आ मरण माझंच मध्ये करायला लागलाय सा. जगू का मरू करलंय मला. तुमच्या पायात मी करावं काय का उपाशी बसावा नुसतं? तिकडे तुमचं काय का होईना मला काय सांग नका, माझं मला खायला पोट भरून द्या, मी टेन्शन काय सुद्धा घेणार नाही बघा आता तुम्हाला सांगते या. समजा टेन्शन माझं रगात पाक जळायला लागलं.
सकाळचं आणि दुपारी खाती या. आ भूक मरते एवढी टेन्शन न, भूक सुद्धा लागना मला. तुम्ही खाताय आपलं उठलं का लगे काय शिळा असो ताजा असो लगे गटा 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 खाऊन मोकळे होताय. आपल्याच्या नाही की तसलं जमत. ताजा असलं तरी तर गिळा ना, शिळा कवा गिळायचं. आता झोपीचं स्वांग करून झोपा आता. काय तुम्हाला बोलावा का नाही बोलावा करून सोडलंय तुम्ही. हा नेमकं काय करू मी म्हणजे तुम्हाला होईल नुसतं चैतन होईल तुमच्या अंगाची. आणा म्हणते बुलेट चांगल्यावानी आणा, पूजन करत आणा, त्याला हार घाला, घरी पूजा करा, पेढ आणा, वाटा गावभर. पर घरात असं आट फुगून नको. तिची बी काय ती इच्छा आहे ती करा ना पूर्ण. मग घरात कशाला मग सारं व्यवस्थित हसून खेळून येते तुमची बुलेट. बुलेटला मी काय नावं ठेवत नाही, लक्ष्मी आहे तिला कशाला नावं ठेवावं आपण. पण जरा स्वस्तातली घ्या ना. आ एवढी मुलकाची महागाईची ही कसली तसली घेऊन का करायचंय तुम्हाला? भटभट आवाज यायची झाली ना, बस मुलकाच्या बुलेट फटफट आवाज येते त्या. दीड दोन लाखाला येत नाही का? अडीच लाखाच्या वरनं तुम्हाला किमती पाहिजे त्या. आता पाय खाजवताय, पाय पाय. अहो आमच्या बी मस्त अंगाची बडबड होती त्या बाजरी सारी अस्वल का अस्वल आहे ती. उभाट्या नुसतं कोळपायचं काम करतायसा. ऐका येतंय का? का मी नुसती मोकळे थोबाड वाजवती या. ऐकायचंच नाही ठरवल्यावर काय करायचं? स्वांग घेतलंय झोपीचं, हे काय झोपल्याच आहे तवा उठवाय ह्यांना. झोपलं म्हणजे काय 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 करतच करून उठल की माणूस. नुसती नाटकं करायची, झोपायची.
तोंडाचा
लेकरा बाळा असते तुम्हाला रवाना म्हणते नुसता.
तोंडाचा पट्टा बंद कर.
पटा बंद कर माझी. तुम्ही आणून बोलच्या बोलाल तिला कशाला पटा मी चालू करते या.
बरडू माय माझ्या शेजारी बरडू नको. आमचं तुझी
शेजारी बडा नको, अंधारची जाऊ काय मी आता?
का नाही बस तकडं.
रात्री जाता करून पाकात टाकलं म्हणजे रासार मूर्ती ती उद्या येई बरं.
उगं टाकून खा नको.
पोरं खाते ती, टकुरं खाऊ नको माझे.